Yashwantrao Chavan राज्यस्तरीय साहित्य युवा पुरस्कार 2023-2024 प्रदान केला जाणार आहे. pooja bhadange. तत्पूर्वी त्यांच्या कार्याचा आढावा घेणारी एवी पाहूया.
pooja bhadange युवा साहित्य पुरस्कार. मुळच्या बेळगावच्या असणाऱ्या pooja bhadange यांनी नोकरीसाठी वयाच्या 20व्या वर्षी आपलं गाव सोडून मुंबई गाठली. सुरुवातीला अंधेरीतल्या एका शाळेत त्यांनी शिक्षिका म्हणून काम पाहिलं, परंतु मुंबईसारख्या महानगरीत तुटपुंज वेतन पुरेसं नसल्यानं त्यांनी आपलं क्षेत्र बदललं आणि चंदेरी दुनियेत प्रवेश करण्याचं ठरवलं. चित्रपट जाहिरात करणाऱ्या एका नामांकित कंपनीमध्ये त्यांनी कॉपीरायटर म्हणून काही काळ काम केलं. किल्ला, डबल सीट, रंगा पतंगा, नटसम्राट, कट्यार काळजात घुसली आणि सैराट सारख्या गाजलेल्या चित्रपटांसाठी जाहिरात लिखाणाचं काम त्यांनी केलं. त्यानंतर ठाण्याच्या पर्यावरण दक्षता मंडळ या संस्थेत काही वर्ष सेवा दिली. मग लग्नानंतर पुण्यात असलेल्या मेहता पब्लिशिंग हाऊस या प्रकाशन संस्थेत सहसंपादिका म्हणून काही काळ काम केलं. त्यांना आधीपासूनच कवितेची गोडी होती. विरंगुळा म्हणून कविता लेखनाची सुरुवात जरी झालेली असली तरी आज त्यांच्या आयुष्यात कवितेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. छंदोबद्ध, गझल, रुबाई, अभंग, ओवी, त्रिवेणी, मुक्तछंद, बालकविता या सर्व प्रकारात त्यांनी काव्यलेखन केलंय. आजवर त्यांनी लिहिलेल्या अनेक कवितांची गाणी देखील झाली आहेत. मुंबईसारख्या महानगरात जडणघडणीचा महत्त्वाचा काळ आणि हाताची कवितेची घट्ट पकड, त्यामुळे जबाबदाऱ्या आणि स्वप्नापासून भरकटण्याची वेळ कधीही आली नाही. ही कवितेनं आजवर दिलेली मोठी मिळकत आहे असं त्या ठणकावून सांगतात. pooja यांचा हा प्रवास कवितेसोबत अधिकाधिक समृद्ध व्हावा या सदिच्छा. pooja bhadange यांना Yashwantrao Chavan सेंटरचा Yashwantrao Chavan राज्यस्तरीय युवा साहित्य पुरस्कार देताना अतिशय आनंद होत आहे.
pooja bhadange यांना राज्यस्तरीय साहित्य युवा पुरस्कार प्रदान करण्याची विनंती मी मान्यवरांना करतो.
सर्वांना नमस्कार. कला आणि साहित्याविषयी अत्यंत आदर आणि प्रेम असलेल्या माननीय Yashwantrao Chavan साहेबांच्या नावाने हा पुरस्कार मिळाला आहे. हे माझ्यासाठी बेळगाव सीमा भागातून आलेल्या एका मुलीसाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. हे मला अगदी पुरस्कार झाला तेव्हापासून वाटत होतं आणि अजूनही तेच वाटतंय, कारण इतकी वर्ष कविता लिहिते. आधी सुरुवातीला छंद म्हणून कवितेने सोबत केली, पण आत्ता कविता हा आयुष्यातला खूप महत्त्वाचा भाग आहे आणि कवितेतून भावना तर व्यक्त होतातच, पण मी ज्या भागातून येते त्या भागातले प्रश्नसुद्धा मांडण्याचा मी प्रयत्न करते आणि ते ह्यापुढेही होत राहील. आणि ह्या पुरस्काराने ही जबाबदारी खूप जास्त वाढवली असं वाटतं. आणि ती जबाबदारी मी सांभाळण्याचा प्रयत्न नक्कीच करत राहीन. आणि पुन्हा एकदा Yashwantrao Chavan सेंटरचे ह्या पुरस्कारासाठी खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.